मस्त अशा थंडीत गरम गरम भुट्टा सगळे घेणार. बापरे, इथे पडलाय मोबाईल. अरे देवा, कस काय पडला?
काढले. ओ बाबू.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल आणि असेच आमचे व्हिडिओ बघत असाल. पमा, नमस्कार नाही करायचं बाबा? कर ना मग, बोल. झालं माझ्या परमचा नमस्कार करून. तर आज पुन्हा आम्ही तुम्हाला दिसतोय, मध्ये एक जण भेटलेलं, त्याच्यामुळे पुन्हा व्हिडिओ स्टॉप केलेला. तर आज पुन्हा आम्ही तुम्हाला गाडीमध्येच दिसतोय, म्हणजे याचा अर्थ आज संडे, तर आम्ही चाललो आहे बाहेर. पुन्हा आज तुम्हाला नाशिकचं वातावरण किंवा बाहेर कसं आहे सगळं तुम्हाला आज बघायला भेटेल. तर ब्लॉग स्किप न करता पूर्ण कंटिन्यू बघा. आणि आज आमच्यासोबत कोण कोण आहे तेही दिसेल. हे तर आमचे नेहमीचेच आहे सगळे, हे तर राहतातच. आणि खाली उतरलो की मग दिसेल तुम्हाला. काय आहे बोला, काय बोलायचंय?
बाई, इकडे अजून एक आहे. शीच.
काय दिसीत शीज म्हण, दिसीच नाही काय याची इंग्लिश आहे. चला आता आम्ही खाली उतरलो का मग सांगते तुम्हाला की आम्ही कुठे आलेलो आहे. परमला झोप येते माझ्या, ते पा परम डोळे लावायला लागला. चला. ओ हे बघा किती भारी दिसतंय नाशिकचं. इतके वॉटरफॉल चालू इथे आणि ढग. हे बघा एक नंबर.
होईना आपण इथं मॅगी खाल्ली होती, बरोबर ना?
एवढी गर्दी आहे आज, बापरे.
आता लगेच ना
कधी नंबर लागेल आपला काय माहिती. होणार आहे शिवाय
उद्या.
उद्या नाही लागणार, लवकर लागेल. हो ना.
स्टार्ट करतो म्हणजे.
आम्ही चाललोय नाशिकच्या पहिन्याला. तर गर्दी बघा, बापरे एवढी गर्दी आहे आज. खूप जणांना आज पहिन्याला जायचंय वाटतं,
पप्पा, काय असं चेकिंग का बरं करता होते?
गर्दी नको व्हायला म्हणून.
बापरे, किती मस्त व्ह्यू होता एकदम. म्हणजे असे डोंगरांमधून जसे झरे वाहत होते आणि ते उतरलेले ढग, एक नंबर. बघून मन एकदम असं प्रसन्न होत होतं. खूप छान.
बापरे किती गर्दी आज पहिन्याला. तर हे बघा सगळं इथून तिथून चाललेलं आहे फोटोशूट.
हा, कशी काढते?
हे बघ किती भारी व्ह्यू आहे, एकदम भारी. तेव्हा किती मस्त ढग खालून जात आहे. गर्दीच गर्दी दिसते आज तर.
शेट आपले कधी जाण शिकार आहे.
<laughs> अयो ट्राफिक.
बाप.
<laughs>
नंबर.
हे बघा केवढी गर्दी आहे, बापरे. इथेच ट्रॅफिक जाम झालेली आहे दिसते.
पप्पा, आपण पहिले आता गडरा बसलो होतो ना?
हा, इकडे सगळं दगडांवर.
त्या दगडावर बसलो आपण, दगडावर.
ते बघा तिकडे एवढी गर्दी आहे आज इकडे, बापरे कसं होईल आमचं काय माहिती.
कसं नाही म्हणा, गुपचूप कान गुपचूप कान का?
गुपचूप खा, मग गुपचूपच खाणार आहे ना आपण.
हा.
काय रे भाऊ? तिकडे बघा मागे किती भारी व्ह्यू दिसतोय, मस्त पैकी छान चालू आहे वातावरण तर खूप छान आहे, पण गर्दीच खूप आहे आज. टेन्शन आलं आपल्याला तर बघून. चला पोचलो आम्ही मस्त पहिन्याला. हे बघा इकडे माझा परम. आज खरंच पहिन्याला आमची खूप सारी खूप मोठी फॅमिली आलेली आहे. ही आहे जानू, इकडे आहे दादा, तिकडे आहे जानूची मम्मी. हे ना तर कोणीच ओळखत नाही, तुम्ही हाय नका करू, आम्ही ओळखत नाही यांना, हाय ना का जानू? चला तुम्हाला दाखवतो मस्त आज पहिन्याचा व्ह्यू. हा तिकडे तेव्हा माझ्या जेठानी भात लावायला.
आम्ही भात काढायला आलोय लावायला.
हा हो, आज खरं दिसलीच नाही इकडे भात लावणार आहे ना, हे तर इथेच राहतात खरंच. काय म्हणतोय राजा? आ दाखवलं दाखवलं ना त्यांना पण. चला आता ब्लॉग कंटिन्यू करा, मस्त तुम्हाला दिसेल पहिन्याचं वातावरण कसं आहे. ए त्याला खाली घे रे, तो पोरग घाबरेल रे. चला मग कंटिन्यू करा. हे बघा किती मस्त आहे इथे आलोय आम्ही इथले आता पाण्याजवळ. हे बघा इकडे आमच्या आहो गेले पण तिकडे पुढे पाना दादा उतरताय वाटतं पाण्यात. हे बघा एक नंबर सही आहे एकदम. किती आवाज आहे पाण्याचा. हे बघा किती भारी दिसतंय इथं. आणि इकडे बघा इकडे यांचं सुरू झालेलं आहे फोटो सेशन वगैरे. तिकडे बघा ढग किती खाली उतरलेले आहे, एक नंबर व्ह्यू दिसतोय. आणि हे आहे आमचं नाशिकचं पहिने. तुम्हाला कसं वाटतंय नक्की कमेंट करा. चला आता आपण जाऊ त्यांच्याकडे. हे बघा इकडे उतरले हे पाण्यात चालले हे सगळे आता एक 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 करत. शिवाय पॅन्ट वर करून घे बेटा, गुडघ्या जवळ कर पॅन्ट. ते बघा चालले सगळे. हे आहे मस्त असे ढग उतरलेले बघा केवढे. बापरे इथे पडलाय मोबाईल. अरे देवा, कस काय पडला? सापडतोय का तो? आयफोन तरी बाजूला ठेवा. अरे जानूकडनं मोबाईल पडला.
पुढे बघा, पुढे बघा मोन्या, पुढे बघ, पुढे गेला का मोबाईल? अरे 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 हे बाई सगळे शोधताय मोबाईल सापडतो. जानू शिवाय तू इकडे बा, ओला होशील इकडं. काय रे तुझा आयफोन दे बाबा, तो आयफोन जाईल अजून पाण्यात. हा मोन्या पुढे जाय. ओ छत्री उघडा, छत्री सापडलाय. पहिल्याच फोटोला जानूची हालत बेकार झाली.
कवर नको लावू जानू, कवर नको लावू, काढले.
बाबा आयफोन ठेव तिकडे. अरे बाई अख्खे ओले झाले का मोबाईल मुळे का हो? तिच्या पप्पांनी शोधला शेवटी मोबाईल. हे बघा, हे पा, तुमचा मोबाईल पाडायचा आहे का आता? हो मोबाईल पाडायचा आहे का? आहे का? चला सापडला एकदा मोबाईल, तेवढं बरं झालं. कुठे गेला मोबाईल गो? ठेवला का? बर येशील का परत फोटो काढायला येशील? हे बघा ही सगळी पब्लिक फोटो काढायला उभी आहे, पण मोबाईल कोणाकडे नाहीये. भेटला भेटला कॅमेरामन भेटला आम्हाला. तेव्हा साई कुठल्या टोकाला ते. खरंच भयानक मज्जा आहे आज. जानू जाऊ दे, टेन्शन नको घेऊ, भेटलाय मोबाईल, जाऊ दे. इकडे बघा माझे पमा काय खेळतो, पाणी पाणी खेळतो. आले वा. हे
खूप सारा असा एन्जॉय आमचा तिथे चाललेला होता आणि सगळ्यांचं फोटोशूट वगैरे खूप चाललेलं होतं. मी ब्लॉग शूट करण्यातच बिझी होते, त्यामुळे माझं फोटोज वगैरे राहून गेलेले. मग त्यानंतर मी दिला एका जणाकडे मोबाईल आणि मग तो ब्लॉग शूट करत होता, तोपर्यंत मी काढायला लागले फोटोज वगैरे. आणि मागे बघा मुलांची केवढं पाण्यात मस्ती चाललेली आहे. दादा त्यांना पूर्ण पाण्यात घेऊन गेलेले आणि माझे फोटो काढायला एक ना दोन भरपूर जण होते. आहो पण काढत होते मध्ये मध्ये. इकडे आहे माझी पुतणी की जिलाही खूप फोटोची आवड आहे, मलाही आहे, त्यामुळे आमच्या दोघींचा काही संपतच नव्हते फोटो काढणं.
हे बघा इथं चाललाय आमचा मस्त असा एन्जॉय. हाय परत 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 हाय कर ना पहिले.
हे कपडे त्याच्यात शी शी.
ओढणी ते आपल्याला तिथं पाण्यात ओढणी आली नाही, त्याचं म्हणलं तिकडे काय असं. तुम्हाला कसं वाटतंय सगळं नक्की कमेंट करा.
आणि कुठे गेलो आणि फॅमिली फोटोज किंवा आमच्या दोघांचे फोटो झाले नाही असं होतच नाही. त्यानंतर मी आहोंना बोलवलं की इकडे या, आपण फोटोज काढू असं. आणि त्यानंतर आम्ही काढायला लागलो फॅमिली फोटो.
शिवाय जास्त नसतो आमच्याजवळ, कारण त्याला पाणी खेळण्यातच इतका बिझी होता तो की त्याला फोटोमध्ये अजिबात इंटरेस्ट नव्हता. त्यानंतर आम्ही आमच्या दोघांचे आणि परमला घेऊन असे तीन तिघंजणं मिळून फॅमिली फोटो काढले. आणि पण खूप सारा एन्जॉय चाललेला होता, खूप सारी मजा चाललेली होती. नंतर मला कळलं की ब्लॉग शूट होतोय, मग मी तुम्हा सर्वांना हाय केलं. आणि त्यानंतर पुढे आलो थोडंसं, तिथे पुढे येताच बघते तर आहोंचं फोटोशूट चाललेलं, ते पण एवढं उंचावर. मी म्हणते बापरे, म्हटलं काय खरं नाही. इकडे बघा परम पाण्यामध्ये, हे मुलं बघा आमचे, माझा पुतण्या आणि शिवाय तिकडे आहे माझे जेठ की जे घेत होते त्यांना. आणि इकडे परमचं पण पाणी खेळणं खूप डेंजर चाललेलं होतं. आणि तिथं मस्त असा झरा होता की जो खूप सारा वाहत होता. आणि बघू शकता गर्दी किती होती आणि लोकेशन.
मस्त अशा थंडीत गरम गरम भुट्टा सगळे घेणारे, मस्त भाजून भेटेल आता. हे बघा मस्त आसेवर गरम होतोय. आले इकडे पोलीस. आता चाललोय पुन्हा एका ठिकाणी. आम्ही मस्त सोबत काय घेतलंय काय नाही ते पण मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते. आणि आतापर्यंतचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की एन्जॉय करताय ना तुम्ही व्हिडिओ. आणि खूप सारी मज्जा येते. आणि तेव्हा पाऊस तर नव्हता आम्ही जेव्हा तिथे होतो त्या नदीजवळ. आता बघ आता किती पाऊस लागलेला आहे आणि आता या पावसात माझा व्हिडिओ घेणं होतं का नाही खरंच आता बघू कसं शक्य होतंय कसं नाही. तर ब्लॉग असाच तुम्ही कंटिन्यू करा. हे बघा पाऊस एवढा जोरात सुटलेला आहे आणि आम्हाला यायचंय इकडे मस्त पाण्याजवळ, पण करायचं काय आता. हे बघा इकडचं वातावरण. आम्हाला जायचंय तिकडे बसायला, पण जर आता जोरात पाऊस सुरू झाला तर मोबाईल ओला होईल, त्यापेक्षा मी मोबाईल आता ठेवून देते. त्यामुळे इकडे सगळे गाडीतून उतरताय. चला आले बघा सगळे इकडून उतरताय. बघा केवढा सारा पाऊस, केवढी सारी हवा, इकडून गाड्या येतातच आहे. खूप पाऊस सुटला ना. आम्ही बघा खायला काय आणलेलं आहे, मस्त चटणी भाकरी इकडे आहे सुक्क मटण.
पाणी मला ते का नाही छत्री माटे होते सगळं. चला.
चला पटकन, खूप पाऊस सुटला.
हा, खेकडा.
हे बघा आता आम्ही मस्त इथं आणलंय सुक्क मटण, चटणी भाकरी,
आम्ही मला माहिती आहे काहीतरी बघ यानंतर तिथं खाल्लं होतं.
खूप भारी लागतंय. मस्त इकडे पाणी हवा, सुक्क मटण. त्यांनी काय पकडलं पा पाण्यामध्ये खेकडा. कसं वाटतंय मग खायला इथं मटण? भारी पॉइंट. किती सारी मजा करता इकडे, सगळे मस्त खाताय. इकडे मस्त असं मागे पाणी वाहतंय. काय साई मज्जा येते का?
साई काही बोल ना, साई काय सांगतोय? चटणी भाकरी
शिवाय मात्र मटण दाबू राहिलं.
हा
शिवानी भरपूर मटण खाल्लं.
शिवायला काय म्हणता, वातावरण आवडलंय.
आणि
इकडे बघा परब कसा छत्रीमध्ये.
का बरं तुम्ही
मग काय नको थंडी वाजायला लागली.
खूप सारा एन्जॉय, खूप सारी मज्जा. हे बघा इकडे व्ह्यू किती मस्त आहे, एक नंबर दिसतंय सगळं. हे पा, चालू नदीमध्ये हात धुत आहे. <laughs> का हो? जे लोक व्हेज असतील ते हे पाणी पितील. तर तुम्ही मटनचे हात धुतले, पाठवलं तुम्ही. <laughs> काय रे, गेला पडून साई खटकन. मला वाटलं शिवाय पडला.
नाही रे बाय, त्याला तू द्या ना.
तेव्हा लय जोरात पडला.
आणि पावसाळा म्हटल्यावर छत्री घेऊन फोटो काढले नाही असं तर कधी होणारच नाही. त्यानंतर मला छत्री घेऊन फोटो काढायचं पण झाला एक किस्सा की छत्री डायरेक्ट पूर्ण उडून गेली. मला इतका हसू येत होता की कंट्रोलच होत नव्हतं. आहो आले, आहो म्हटले आणि इकडे अशी करायची सोडून खूप चिडून गेलेले ते की अशी छत्री धर. खूप डेंजर किस्सा झालेला, खूप हसत होते. आणि त्यानंतर कुठे गेली आणि व्हिडिओ होणार नाही असं होणारच नाही. मग मी बनवले थोडेसे रील्स. आणि
आता बसलोय मस्त आम्ही जेवण करायला. हे बघा इकडे आहे आमची अशी पंगत आणि इकडे मस्त असा मटनचा रस्सा. अहो, मोडा की भाकरी, त्यांना बोलवतोय का जेवायला? द्या मग चला. हा, पुढची पार्टी दादांकडनं आहे, त्यांच्या घरी. आपण त्यांच्या घरी भेटू तेव्हा जेवण करू. आणि ह्यांना आम्ही काहीच जेवायला देणार नाही, ते आहे व्हेज. त्यांचे महादेव मोक्कार खाता आणि पार्वती आई उपाशी का हो?
दाद्या भाकरी दे ना भाकरी.
पार्वती खात नाही. चल भाऊ, मोन्या झाला का? चला आता आम्ही जेवून घेतो आणि नंतर तुम्हाला भेटतो.
ठीक आहे
चला झालं आमचं आता जेवण.
हा पोल द्या ना
हे बघा इकडे अजून चालू आहे.
बरं मागेल
मागे.
आता आम्ही निघतो.
कुठं उचला साधा टाइम.
चला आता निघालो आम्ही घरी. झालंय सगळं खाऊन पिऊन परतीच्या प्रवासाला, कारण आता वाजत आले सव्वा पाच, साडेपाच.
परतीच्या प्रवासाला
घरी पोहोचू सहा वाजता. पम्मा
लय लय मोठी ट्रॅफिक आहे आता.
हा,
मज्जा केली?
लय मोठी ट्रॅफिक दिसते.
मला ड्युटी जायला भेटे का नाही आज?
कसे पाणी पाणी खेळला,
पोचवल मी तुला, टेन्शन नको घेऊ बेटा.
हा,
आजच्या खेळला
पोचशील तू बरोबर.
कुठे?
राजा.
ड्युटी.
आठ जरी वाजले घरी पोहोचाल तरी तू ड्युटीला जायचे आज.
नाही, आज जासू म्हणजे जासू म्हणे मग एक गाडी पर जायचं.
म्हणे माहित चला परम त्यांना सांग ब्लॉग जोरात बोलणार,
एक ते महिना नाही, दोन दिवस आहे.
कंटिन्यू करा.
कंटिन्यू करा. चला फायनली पोचलो आम्ही घरी. घरी यायला वाजले होते आम्हाला पावणे सात, आता वाजले साडेसात.
आम्ही पाणी पाणी खेळायला गेलो.
काय
मी पाणी पाणी खेळायला गेलो.
पाणी पाणी खेळायला गेलो होतो, मग खेळला का पाणी पाणी?
हा, बँड झाली.
पॅन्ट ओली झाली <laughs> अशी पॅन्ट.
बघा
हा बघितली बघितली, पॅन्ट घालून घे. गहू आहे माझा. शिवाय टीव्हीचा आवाज कमी करणार. तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरून कळलं असेल की आम्ही किती थकलोय, कारण खूप सारा पाऊस, खूप सारी हवा, म्हणजे एकदम भयानक होतं सगळं. ए खाल्लं ना तू? तर चला आता वाजले साडेसात. आता थोड्या वेळाने बघते काय, आता भूक तर काहीच नाही, कारण आमचे जेवणच सव्वा पाचला झालेले आहे. आहोंसाठी काहीतरी बनवावंच लागेल मला. तर चला आता भेटते मी तुम्हाला थोड्या वेळाने. सगळं काम आवरलं की मग भेटते. आता थोडंसं काम तर बाकीच आहे, ते करून घेते आणि मग तुम्हाला भेटते.
काय करा.
आजचा ब्लॉग कंटिन्यू केला नाही ना बबडी, आता साडे दहा वाजले.
कंटिन्यू करा.
त्यांना विचार आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला?
आमच्या ब्लॉग किती वाटला.
आम्ही खूप पाणी पाणी खेळलो. नीट उभा राहा.
आम्ही खूप पाणी पाणी बी खेळलो.
तुम्हाला आवडतं का पाणी पाणी खेळायला?
मी पिलो पाणी.
अरे खेळायला आवडतं का? नीट उभा राहा ना बबडी, कॅमेरा हलतो ना. त्यांना विचार तुम्हाला आवडतं का पाणी पाणी खेळायला?
पाणी पाणी आवडतं का?
तुम्हाला तू का करते तिकडे?
पाणी पिजे.
एवढं सोप्यावर पसारा कोणी केला? ओ बापले, पाहिले का केवढं तांब्या भरून पाणी पितं पाहिजे. गुलू गुलू <laughs> गुलू गुलू. चला तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा. आणि आज खूप सारे थकलेलो आहे, त्यामुळे अवतार पण काही नीट नाही आहे, तयारी पण केलेली नाही आहे. तर चला आता साडे दहा वाजले. आज फक्त जेवणात बनवली मी खिचडी आणि शॉर्टकट मेनू आवरला. पमा उभं राहा, इकडे ये, उभं राहा ना बबडी. त्यांना म्हण आता आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. तू बोलत नाही का? ते पाणी गिळतोय का नाही? ते तुला बॅड म्हणतील. हा म्हण आजचा ब्लॉग
किती आवडला?
किती <laughs> किती आवडला नाही. आजचा ब्लॉग इथंच एंड करतो.
चेंज करता.
व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा
लाईक करा, पण कमेंट करा,
छान छान.
कमेंट करा,
आणि तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर आमच्या चॅनलला
सबस्क्राईब करा.
Good night.
Good night.
भेटूया.
नेक्स्ट मध्ये.
चला तर मग परमने सगळे वाक्य कंप्लीट केले. तुम्ही फर्स्ट टाइम आमच्या चॅनलवर आला असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye, good night.